तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. मित्रांनो, आज आहे रविवार 6 ऑक्टोबर 2024 आणि सकाळचे 8 वाजून 47 मिनिटं ह्या ठिकाणी झालेले आहे. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचा भाऊ तुमच्यासाठी एक असा स्टॉक घेऊन आलेला आहे ज्याच्यामध्ये 1:5चा एक मोठा स्प्लिट अनाऊन्स केला गेलेला आहे. म्हणजे जर तुमच्याकडे ह्या कंपनीचा एक स्टॉक असेल सो डेफिनेटली तुम्हाला आता रेकॉर्ड डेटनंतर 5 स्टॉक्स या ठिकाणी मिळणार आहेत. सो मित्रांनो, ही कंपनी कोणती आहे, ह्याचे रेकॉर्ड डेट काय असणार आहे ह्याविषयी सविस्तरित्या माहिती नक्की देईन. पण मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक कळकळीची विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची सध्या किती गरज आहे हे मी मित्रांनो सांगू शकत नाही. मला खूप गरज आहे तुमच्या सपोर्टची. सो प्लीज असाच चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रेरणा द्या. सो चला, आता जास्त वेळ मी दौडत नाही, सरळ व्हिडिओची सुरुवात करतो आणि दाखवतो की तो स्टॉक कोणता आहे. ज्या स्टॉकबद्दल चर्चा करणार आहे त्याचं नाव doctor Reddy's laboratory. Pharma company आहे मित्रांनो, खूप मोठी कंपनी आहे. बघू शकता करंट प्राइस जे आहे ते 6642 रुपये आहे कालच्या ट्रेडिंग सेशनचं क्लोजिंग प्राइस, सॉरी परवाच्या ट्रेडिंग सेशनचं म्हणजे शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनचं. आतापर्यंत तुम्ही रिटर्न्स बघू शकता मित्रांनो, IPO आल्यापासून कंपनीने 10,689 टक्क्यांचे रिटर्न्स ह्या ठिकाणी दिलेले आहेत. 5 वर्षातले रिटर्न बघा 153%, एका वर्षाचे रिटर्न 22% आणि त्यानंतर तुम्ही 6 महिन्याचे रिटर्न्स बघू शकता 7.5%, एक महिन्याचे रिटर्न्स मित्रांनो स्टॉक जो आहे तो कम्प्लिटली साईडवेज आहे. 5 दिवसांमध्ये आणि एका दिवसांमध्ये स्टॉक थोडासा आपल्याला साईडवेज मोमेंटम दाखवताना दिसतोय. म्हणजे लॉंग टर्ममध्ये स्टॉकचा परफॉर्मन्स हा अत्यंत उत्कृष्ट आहे तर तुम्हाला कळालंच असेल. सो सध्या मित्रांनो कंपनीने काय केलेलं आहे, 1:5चा रेशो 1:5चा स्प्लिट देण्याचं फायनली काय केलेलं आहे, अनाऊन्स केलेलं आहे. म्हणजे रेकॉर्ड डेटनंतर काय असणार आहे, हा जो स्टॉक असणार आहे, जर तुमच्याकडे कंपनीचा एक स्टॉक असेल तर तुम्हाला 5 स्टॉक्स मिळतील. अर्थातच जे स्टॉकचं प्राईस आहे मित्रांनो ते 6642 रुपये त्यावेळेला नसणार आहे. कारण का होतं, ज्यावेळेला स्टॉक स्प्लिट होतो त्यावेळेला त्यामध्ये थोडीशी ॲडजस्टमेंट पण होते त्या प्रपोर्शनमध्ये. म्हणजे आता बघा, माझ्या मते ज्या वेळेला हा स्टॉक काय होईल, स्प्लिट होईल, म्हणजे 6642 रुपयाचं करंट प्राईस आहे आणि ज्यावेळेला हा 5 भागामध्ये डिवाइड होणार आहे त्यावेळेला 1328 रुपयांच्या आसपास काय होईल याचं प्राईस राहील, किंवा 1328 किंवा 1300 रुपयांच्या आसपास याचं काय राहणार आहे, प्राईस राहणार आहे. आणि पुन्हा एकदा ह्याच्यामध्ये चांगली लिक्विडिटी येऊ शकते आणि चांगली ग्रोथ होऊ शकते असं मला ह्या ठिकाणी वाटतंय. ओके, सो आता मित्रांनो ह्याचे फंडामेंटल्स आपण बघूया. आता फंडामेंटल्स मित्रांनो मला काही जास्त बोलण्याची गरज नाही, कारण अर्थातच एक लार्ज कॅप कंपनी, 1,10,000 कोटीचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे आणि प्रत्येकाला माहिती आहे या कंपनीबद्दल. फार्मा सेक्टरची एक दिग्गज कंपनी ह्या ठिकाणी मानली जाते. बुक व्हॅल्यू बघा 1694 आणि 6633 रुपये काय ह्या ठिकाणी करंट प्राइस आहे. म्हणजे बुक व्हॅल्यूपेक्षा स्टॉक काय थोडासा आपल्याला महाग दिसतोय. 19चा पी आहे 19.9, म्हणजे साधारणतः एक 20चा पी आहे. एक लार्ज कॅप कंपनी असून सुद्धा 20चा पी म्हणजे स्टॉक अजून सुद्धा काय एका चांगल्या व्हॅल्युएशनवरती अवेलेबल आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी काय होतंय सध्या प्रतीत होत आहे. आता आपण मित्रांनो विचार करूया की ह्या स्टॉकचे इतर फंडामेंटल्स आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. आता return on capital employed आणि रिटर्न ऑन इक्विटी अनुक्रमे 26 आणि 21 ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. म्हणजे कंपनीने खूप चांगला रिटर्न ह्या ठिकाणी आपल्या इन्व्हेस्टर्सना दिलेला आहे. खूप चांगल्या पद्धतीचे रिटर्न्स स्वतःसाठी भविष्यामध्ये सॉरी पास्टमध्ये ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, जनरेट केलेले आहेत.
आता मित्रांनो बघा, फक्त एकच गोष्ट ह्या ठिकाणी चिंता करण्यासारखी वाटते मला की स्टॉक जो आहे तो 4 पटीने महाग आहे त्याच्या बुक व्हॅल्यूपेक्षा. म्हणजे ठीक आहे, म्हणजे पी रेशोच्या हिशोबाने जर तुम्ही पाहिलं तर स्टॉक थोडासा रिझनेबल व्हॅल्यूवरती आहे, पण बुक व्हॅल्यूच्या हिशोबाने थोडासा महाग आपल्याला ह्या ठिकाणी वाटू शकतो. आता आपण विचार करूया की इतर फंडामेंटल्स याचे काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे. सो मित्रांनो बघा, क्वार्टर ऑन क्वार्टर जर तुम्ही रिझल्ट्स बघितले तर कंपनी काय एक चांगली आणि प्रॉफिटेबल कंपनी आहे. कंटिन्युअसली क्वार्टर ऑन क्वार्टरसुद्धा प्रॉफिट ह्याचे काय होत आहेत, ग्रो होताना दिसत आहेत. आणि मुख्य म्हणजे ऑपरेटिंग प्रॉफिट कंपनीचे खूप छान आहेत. तुम्ही बघू शकता कंपनीने कशा पद्धतीने ऑपरेटिंग प्रॉफिट केलेलं आहे. 734 कोटींपासून डायरेक्टली 2130 कोटींपर्यंत ऑपरेटिंग प्रॉफिट पोहोचलेला आहे फक्त मागील 4 वर्षामध्ये. आता या ठिकाणी नेट प्रॉफिटसुद्धा बघू शकता, नेट प्रॉफिटमध्ये सुद्धा एक चांगली ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते. प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटमध्ये मित्रांनो कंपनीने कंटिन्युअसली एक प्रॉफिट मेकिंग कंपनी आहे. जर तुम्ही ह्या ठिकाणी जर पाहिलं तर रिटर्न कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ 8% आहे आणि कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथ ह्या ठिकाणी 11% आहे. म्हणजे काही जास्त प्रॉफिट ग्रोथ किंवा जास्त सेल्स ग्रोथ नाही आहे, पण एक चांगला ह्या ठिकाणी ग्रोथ ह्या ठिकाणी कंपनी दाखवलं आहे. कारण बघा, हे एक लार्ज कॅप कंपनी आहे. ज्यावेळेला कंपनी लार्ज कॅप बनते त्यावेळेला 8 ते 10% रिटर्नसुद्धा मित्रांनो एक कन्सिस्टंट रिटर्न आणि चांगले रिटर्न्स या ठिकाणी मानले जातात. कारण एका ठराविक पातळीनंतर कंपनीची ग्रोथ होणं काय होतं, जरासं सॅच्युरेटेड होतं. कंपनी एक सॅच्युरेटेड लेवलला पोहोचते, बिझनेस सॅच्युरेट लेवलला पोहोचतो आणि त्यानंतर त्याच्यामध्ये एक्स्ट्रॉर्डनरी ग्रोथ आपल्याला पाहायला मिळत नाही. सो भिण्यासारखं काही कारण नाही आहे. कंपनी एक चांगली कंपनी आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला चांगली ग्रोथ ह्या ठिकाणी मिळू शकते स्प्लिट झाल्यानंतर. बॅलन्स शीटचा विचार करा मित्रांनो, बघा 83 कोटींचं ह्या ठिकाणी इक्विटी कॅपिटल आहे. रिझर्व्स बघा 28,000 कोटींचे आणि मात्र 2,000 कोटींची कर्ज आहेत. आणि त्याच्या अगेन्स्ट इन्व्हेस्टमेंट बघा 4,930 कोटींच्या फ्रेश इन्व्हेस्टमेंटसुद्धा कंपनीने केलेल्या आहेत, ज्याचा ह्यांना काय मिळतोय, एक चांगला बेनिफिट ह्या ठिकाणी मिळतो. आणि इयर ऑन इयर मित्रांनो ही इन्व्हेस्टमेंट हे वाढवत जात आहेत आणि कर्ज जे आहेत मित्रांनो ती ह्या ठिकाणी इयर ऑन इयर कमी होत आहेत आणि रिझर्व्स मात्र इयर ऑन इयर कंपनीचे वाढत आहेत. म्हणजे कंपनी खूप फंडामेंटली स्ट्रॉंग अशी या ठिकाणी परफॉर्मन्स आपल्याला दाखवत आहे. आता प्रमोटर होल्डिंग बघा 26%, अर्थातच भिण्याची गरज नाही आहे. प्रमोटर होल्डिंग काय प्रत्येक कंपनीमध्ये 50% वर असली पाहिजे असं काही नाही आहे. बऱ्याचशा अशा कंपन्या देखील आहेत की ज्यांच्यामध्ये प्रमोटर होल्डिंग बिलकुल नाही किंवा झिरो आहे. ओके, पण तरीसुद्धा त्या कंपन्या एक मल्टीबॅगर कंपनी आहेत. FIs आणि DIचा विचार केला तर FIsने 27% होल्डिंग आणि DIsने 20% होल्डिंग ह्या ठिकाणी ठेवलेली आहे. पब्लिकची होल्डिंग ह्या ठिकाणी मित्रांनो 24% आहे. DIsमध्ये बघितलं तर लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन, ओके, त्याचबरोबर मित्रांनो काही म्युच्युअल फंड हाऊसेससुद्धा आहेत आणि बड्या मोठ्या मोठ्या इन्व्हेस्टमेंट ट्रस्ट ह्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. FIsमध्ये जर मित्रांनो तुम्ही पाहिलं तर FIsमध्ये सुद्धा मित्रांनो काही म्युच्युअल फंड्स आहेत आणि काही इन्व्हेस्टमेंट फर्म्स आहेत. म्हणजे कंपनी काय एक चांगली कंपनी आहे असं आपण ह्या ठिकाणी छातीठोक म्हणू शकतो. फक्त म्युच्युअल फंड हाऊसेस जर इन्व्हेस्टेड असतील तर ह्या ठिकाणी थोडंसं गौड बंगाल असण्याची शक्यता असते, पण या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट फर्म्स काय आहेत इन्व्हॉल्व आहेत. सो डेफिनेटली मित्रांनो आता जी इन्व्हेस्टमेंटसाठी हा स्टॉक चांगला आहे का? सो डेफिनेटली इन्व्हेस्टमेंटसाठी हा स्टॉक चांगला आहे मित्रांनो. आणि ह्याची रेकॉर्ड डेट असणार आहे मित्रांनो ह्या ठिकाणी माझ्या मते जी काही रेकॉर्ड डेट आहे ती 28 ऑक्टोबरची असणार आहे. म्हणजे 28 ऑक्टोबरच्या आज जर तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये स्टॉक असतील सो तुम्हाला स्प्लिटचा ह्या ठिकाणी बेनिफिट मिळणार आहे. सो तुम्ही जर हा बेनिफिट घेऊ इच्छिता तो डेफिनेटली ह्या स्टॉकला तुम्ही बाय करू शकता. भविष्यात चांगले रिटर्न्स तुम्हाला ह्या ठिकाणी मिळू शकतात. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.